MaharashtraNama Live, बातमी विश्वासाची, सर्वसामान्यांच्या हक्काची.
शिरूर विठ्ठलराव पवार, त्याच्यानंतर शिवाजीराव कुऱ्हाडे, अध्यक्ष राष्ट्रवादी समाज पार्टी शिरूर तालुका, जिल्हाध्यक्ष निलेश नटांबळे, माजी नगराध्यक्ष निलेश गाडेकर नगरसेवक आणि डॉक्टर मोहसिन पठाण हे त्यांच्या सर्व समर्थकासह या ठिकाणी प्रवेश करत आहेत. डॉक्टर मोहसिन पठाण. त्याचप्रमाणे अभिजित पाचरणे, माजी सभापती नगरपालिका शिरूर. त्याचप्रमाणे विनोद विनोद भालेराव, माजी नगरसेवक. तसेच पारधी समाजाचा युवा नेता जितेंद्र काळे.
आबा.
या सर्व मान्यवरांचा त्यांच्या समर्थकासहित दादांच्या शुभ हस्ते पक्षप्रवेश होत आहे.
सागर सातारकर यांचाही पक्षप्रवेश या ठिकाणी होतोय. भारतीय जनता पार्टीचे युवा नेते सागर सातारकर.
आणि या जवळपास दहा कोटीचा निधी ती इमारत आहे, त्यासाठी दादांनी त्या ठिकाणी निधी उपलब्ध करून दिला, त्याबद्दल दादांचा देखील मी मनापासून आभार व्यक्त करतो. खर तर भुयारी गटार योजनेसाठी देखील दादांनी जवळपास सहा कोटीचा निधी आपल्याला दिला आणि डीपीडीसीतून विविध योजनेमुळे येणाऱ्या काळामध्ये शिरूर शहराचा विकास हाच एकच आमचा ध्यास, ही निश्चितपणे हे समोर आम्ही त्या ठिकाणी घेऊन जाणार आहोत. समोरच्यांना द्यायला काही नाहीये. दहा वर्ष त्या ठिकाणी आमदार होते, दहा वर्षात आपण दिलं काय? आणि आता मत मागायला जाताना सर्वसामान्य जनता विचारते की आता देणार काय?
इथून पाठीमागच्या काळात दिलं काय आणि आता आपल्याला त्या ठिकाणी द्यायला काय आहे? तर खऱ्या अर्थाने हे काही दिशाभूल करण्याचं जे काही राजकारण आहे, खोटं बोला पण रेटून बोला, हे आमदारकीच्या आधी चालत होतं. हे लोकांच्या जर लक्षात आलं असतं ना तर अजून लाखाच्या वर मताधिक्य गेलं असतं. परंतु आता ही मायबाप जनता त्या ठिकाणी हुशार झालेली आहे, त्यांना सगळ्या गोष्टीचं त्या ठिकाणी ज्ञात आहे. निश्चितपणे येणाऱ्या काळामध्ये शिरूर शहराच्या हद्दवाढीचा विषय असेल, हा विषय आपण त्या ठिकाणी मागच्या झालेल्या अधिवेशनामध्ये शिरूर शहराच्या हद्दवाढीचा विषय देखील घेतलेला आहे. सर्वात जुनी नगर परिषद असल्यामुळे आजूबाजूला कारेगाव, रांजणगाव, करडे हा सगळा एम I D सीचा परिसर आहे. परंतु त्या ठिकाणी नियोजनबद्ध विकास होत नसल्याने आवाढाव्या अशा इमारती उभ्या राहत आहेत, त्यांनाही सुखसुविधा मिळत नाही. त्याच्यामुळे येणाऱ्या काळामध्ये शिरूर शहराची हद्दवाढ होणे देखील त्या ठिकाणी गरजेचं आहे.
त्यांची तर ओळख आपल्याला झालेलीच आहे, परंतु त्याचबरोबर आम्ही जे चोवीस उमेदवार उभे केलेले आहेत त्या सर्वांना जरा उमेदवारांच्या बाजूला, तुम्ही बाजूला व्हा, उमेदवार पक्ष पुढे येऊ द्या, त्यांना नमस्कार करू द्या. त्याच्यामध्ये संगीताताई महेंद्र मल्लाव, निलेश केरू गाडेकर, अंजली मयूर थोरात, एजाज अन्सार बागवान, सुनील शंकरराव जाधव, मनीषाताई यशोधन काले कालेवार, पूजा निलेश जाधव, अशरत खलील शेख, प्रणिता किसन जोशी, निलेश शिवाजीराव लटांबळे, रीता प्रेमसिंग गुजर, दिनेश कुमार विश्वनाथ मांडगे, आचल पंढरीनाथ हलके, सुरेखा संतोष शितोळे, पल्लवी अमोल शहा, प्रदीप रमाकांत बोरा, विनोद प्रकाश भालेराव, सविता सचिन राजापुरे, स्वाती सचिन साठे, रंजन अशोक झांबरे, गुल गुलजुब अजम काळे, तुषार जयराम वेताळ, अविनाश सुरेश घोगरे, कल्पना अनिल थोरात. आपल्या सगळ्यांच्या दृष्टीने अतिशय महत्वाचा दिवस आहे, कारण आज सामाजिक समाज क्रांतिकारक शिक्षणाचे पुरस्कर्ते महात्मा ज्योतिराव फुले यांचाही स्मृती दिन आहे आणि शिक्षणाच्या माध्यमातून महाराष्ट्रातल्या बहुजन समाजाला जागा करण्याचं काम त्या काळामध्ये आमच्या महात्मा ज्योतिराव फुले आणि सावित्रीबाई फुले यांनी केलं. त्या महात्मा ज्योतिराव फुले त्यांची ऊर्जा घेऊनच आपण सगळेजण पुढची वाटचाल करतोय. मी त्यांना विनम्र अभिवादन करतो. तसंच युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराज, त्याचबरोबर आरक्षण प्रणेते छत्रपती शाहू महाराज, राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, अण्णाभाऊ साठे, मौलाना आझाद, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर, रमाई माता या सर्व महान विभूतींना मी विनम्र अशा प्रकारचं अभिवादन करतो. मित्रांनो, इतके दिवस वेगवेगळ्या पद्धतीनं निवडणुका होत होत्या. मी बघितलंय ज्यावेळेस आदरणीय पवार साहेब सदुसष्ट सालापासून बारामतीचं प्रतिनिधित्व करायला लागले आणि मी नव्वदला तिथं लोकप्रतिनिधी म्हणून आलो, मी तिथं पक्षाच्या चिन्हावर निवडणुका लढवायला लागलो. मित्रांनो, सेम तीच गोष्ट माझ्या शिरूर घोड नदी बद्दलची आहे, ज्या इथं देखील अनेक वर्ष अनेक वर्ष मग आमचे रशीदचे धारीवाल असतील, बाकीचे सगळे मान्यवर असतील, सईदभाई पठाण असतील, अनेकांच्या काळामध्ये इथं आघाडीच असायच्या. कालच्याही निवडणुकीमध्ये मी नंतर आपला सगळ्यांचा पालकमंत्री झालो तेव्हाही प्रकाश शेठ धारीवाल त्यांचाही पॅनल असायचं. सगळे आम्ही प्रचाराला यायचो. इथंच कित्येकदा सभा केलेल्या तुम्हाला माहिती आहे. मी ह्या का उल्लेख करतोय की काही जणांनी निवडणुकीच्या निमित्तानं तुम्ही उद्याच्या पाच वर्षाच्या काय करता काय करणार आहे, आमच्या शहरातले काय प्रश्न तुम्ही सोडवणार आहे, तुमच्या हातामध्ये ते प्रश्न सोडवण्याच्या करता काय तुम्हाला अधिकार आहे, कशा पद्धतीनं तुम्ही पाठपुरावा करणार आहे, केंद्रातल्या योजना, राज्यातल्या योजना, जिल्हा वार्षिक योजना, सी एस आरचा फंड, त्याचबरोबर आपल्या महाराष्ट्र सरकारमधल्या अजून काही वेगवेगळ्या प्रकारच्या योजना या कशा आणणार त्याबद्दल आम्ही बोललो पाहिजे. आज मी आवर्जून या सभेच्या निमित्तानं आलेलो आहे. आज या सभेला आपले माजी खासदार शिवाजीराव आढळराव पाटील उपस्थित आहेत, माजी मंत्री आणि विद्यमान आमचे आमदार दिलीपराव वळसे पाटील आहेत, माजी आमदार आमचा राहुल जगताप ज्यांनी श्रीगोंद्याचं प्रतिनिधित्व केलं ते या ठिकाणी आहेत. ज्या माऊलीला तुम्ही प्रचंड मताधिक्याने माझ्या शिरूर हवेली हवेली शिरूर या विधानसभा मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करण्याची संधी दिली त्याबद्दल तमाम शिरूर आणि घोड नदीकरांना धन्यवाद. तुम्ही तुमचं काम केलंय, आता मी माझ्या कामाला सुरुवात केलेली आहे, त्यामध्ये मी कुठं कमी पडणार नाही. आज सुरुवातीला शब्द माझ्या व्यापारी वर्गाला, माझ्या सर्वसामान्य जनतेला आणि माझ्या लाडक्या बहिणींना सर्वांना मी या निमित्तानं देऊ इच्छितो. त्याचबरोबर माजी आमदार पोपटराव गावडे, राजेंद्र कोरेकर, सुभाषराव जगताप, अण्णा महाडिक, दादा पाटील फराटे, संतोष कांचन, रवींद्र काळे, शशिकांत दसगुडे, महेश गंभेरे, शरद कालेवाल, राजेंद्र गावडे, ऋतिका झांबरे, श्रीनिवास गाडगे, आरती भुजबळ, दिलीप वालेकर, विठ्ठलराव ढेरंगे, बाबासाहेब फराटे, तनिका तग्निका कर्डिले, तज्ञिका तज्ञिका त्याची आता उद्यापासून शिकवणच लावतो.
तज्ञिका कर्डिले, सोपानराव गवारे, समीर बाडाळे, मिलिंद अरगुडे, बाळासाहेब सातव, प्रभाकर ढेरे, विश्वास कोकडे, मोनिकाताई हरगुडे, तृप्ती सरोदे, त्याचबरोबर शिवाजीराव दरेकर, बाळासाहेब पडतरे, अमोल वरपे, पुंडलिक शितोळे, राहुल रणदिवे आणि जर कोणी राहिलेले असतील तर ते सर्व त्यांची लोक गुन्ह्या वर्षानुवर्ष या शहरामध्ये राहतात. मग त्याच्यामध्ये आमचा जैन मारवाडी समाज पाच साडेपाच हजार आहे, आमचा मागासवर्गीय समाज साडेचार हजार आहे, अल्पसंख्याक समाज साडेसहा हजार आहे, ओबीसी समाज त्याच्यामध्ये इतर मागासवर्गीय आढळराव पाटील आम्ही सगळेजण आता एकत्र काम करतो. आम्ही सगळेजण शिवशाहू फुले आंबेडकरांच्या विचारधारेचे, सर्व धर्म समभाव हे आमचं सूत्र. त्यामध्ये कधी जातीचा, पातीचा, नात्याचा, गोत्याचा विचार आम्ही केला नाही. समाज माणुसकी धरून आम्ही पुढे चाललेलो आहे. आणि ह्याच्यातून त्यांनी बैलगाडा शर्यत, इथले रस्ते, इथले रेल्वे मार्ग, इथं आणि पासपोर्ट ऑफिस पासपोर्ट ऑफिस, इथले बाकीचे जे प्रश्न संसदेशी संबंधित आहेत, लोकांच्या हिताचं जे काही आहे ते करण्याच्या करता कधी ते कमी पडलेलं नाही. आज देखील आपल्याला तुमच्या माझ्या महाराष्ट्रामध्ये शेती, उद्योग, व्यापार, रोजगार, स्वयंरोजगार, पर्यटन, शिक्षण, आरोग्य अशा क्षेत्रात मोठ्या प्रमाणावर तुम्हाला मला सगळ्यांना मिळून पायाभूत सुविधेचं जाळं तयार करायचं आहे. त्यामध्ये आढळराव पाटील, दिलीप वळसे पाटील या सर्व क्षेत्रामध्ये त्या दोघांनी भरीव अशा प्रकारची कामगिरी केलेली आहे. त्यांच्या पतसंस्था बघा, त्यांची पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक बघा, त्यांचा भीमाशंकर सहकारी साखर कारखाना बघा, त्यांचा दुधाचा त्याबद्दलचा तिथला व्यवसाय बघा, शिक्षणाच्या ज्या वेगवेगळ्या संस्था त्यांनी काढलेल्या आहेत इंग्रजी माध्यमाच्या किंवा वेगवेगळ्या पद्धतीनं त्या किती दर्जेदार चाललेल्या आहेत त्या पण बघा. ज्यामध्ये त्या दोघांनी लक्ष घातलं त्यामध्ये त्यांनी यश संपादन केलं, हे आपल्याला नाकारता येणार नाही. मित्रांनो, मी आज तुमच्या समोर येऊन बोलतोय, मला कधी टीका करतात, परंतु मी माझ्या भागामध्ये या जिल्ह्यामध्ये बारामतीचं प्रतिनिधित्व स्वीकारल्यानंतर त्या व्यापारी पेठेतले अनेक लोक माझ्या बारामतीचे नातेवाईक आहेत. समोर बसलेल्या माझ्या माय माऊली आणि लाडक्या बहिणी त्यांचेही नातेवाईक माझ्या बारामतीमध्ये, माझ्या बांधवांचे पण बारामतीमध्ये. पूर्वीची बारामती आणि आताची बारामती काही फरक केलाय का नाही? आज बारामती बदलते का नाही? लोक जाऊन सांगतात आम्हाला निवडून द्या, आम्ही बारामती सारखं मॉडेल तयार करू. अरे बारामती सारखं मॉडेल ज्याने तयार केलं तेच तुमच्या समोर उभं आहे. त्याच्यामुळं मी आज अधिकारवाणीनं तुम्हाला सांगायला आलेलो आहे. माग आम्ही आघाडी करायचो, मी प्रकाश शेठ धारीवालशी बोलायचो की प्रकाश शेठ कसं करायचं, मी कधीही त्याच्यामध्ये हस्तक्षेप केला नाही. आता काही बगलबच्चे सांगतात प्रकाश शेठ धारीवाल आघाडी करणार होते, पण अजित पवार यांनी जास्त जागा मागितल्या. अरे काय अजित पवारच्या घरी सगळं जागा आहे, हे काहीतरी आपण कशाला मानतात. मला प्रकाश शेठ धारीवालांनी सांगितलं की दादा आता माझ्यावर जबाबदारी वाढलेली, माझ्या सगळ्या व्यवसायाच्या भार माझ्यावर आलेला आहे, मी आता पुण्यात शिफ्ट झालेलो आहे. मी ज्यावेळेस त्यामध्ये माझ्या धंद्याच्यामुळं माझ्या व्यवसायाच्यामुळं मी त्याच्यामध्ये आघाडी करणार नाही, पॅनल करणार नाही. मी त्यांना दोन दोनदा तीन तीनदा विचारलं, ते म्हणले दादा खरंच करणार नाही. म्हणलं दुसऱ्यांनी काही प्रेशर आणलं तर प्रेशर आणा, नाहीतर आणखी काही करा, मी करणार नाही. ते झाल्यावर मी त्याच्यामध्ये माऊलीला सांगितलं, कट केला, बाकीच्या कार्यकर्त्यांना सांगितलं की बाबा प्रकाश शेठ धारीवाल नाही आघाडी करत तर त्याच्यामुळे आपल्याला तर लोकांचं प्रतिनिधित्व केलं पाहिजे. लोकांनी मला तर इथे एक्क्याण्णव सालापासून निवडून दिलेलं आहे, ढिगाणी मतांनी निवडून दिलेलं आहे. तेव्हा तर माझा शिरूर आणि घोड नदीचा काहीच संबंध नव्हता, परंतु काँग्रेसचा उमेदवार, पवार साहेबांनी दिलेला उमेदवार, राजीव गांधींनी दिलेला उमेदवार, प्रचंड लीड मला त्या शहराने दिलं आणि तेव्हापासून मी या राज्यामध्ये काम करायला लागलो. त्याच्यामुळे कधी कुठलेही प्रसंग असतील, आज इथं पोपटराव गावडे बसलेले त्यांना विचारा, किंवा आता दिलीपराव इथल्या काही भागाचं प्रतिनिधित्व करतात त्याला विचारा, माझ्या माऊलीला विचारा. या सगळ्यांनी ज्या ज्या वेळेस सांगितलं त्या त्या वेळेस मग कॅनॉलचं लाईनिंग असेल, कॅनॉलचं क्रॉसिंग असेल, टेल पर्यंत पाणी पोहोचवण्याचं काम असेल, वेगवेगळ्या पद्धतीने आरक्षण देण्याचं काम पाण्याच्या बद्दलचं असेल, या शहरामध्ये इतर सुविधा देण्याच्या बद्दलचं काही काम असेल, त्या सगळ्या कामामध्ये माझ्या परीने आम्ही प्रयत्न केला. तुम्हाला आठवत आहे, तुम्हाला कदाचित काही माहिती असेल, काही माहिती नाही, परंतु माझ्या नगर परिषदेची देखणी माझ्या घोड नदी शिरूरच्या वैभवामध्ये भर घालणारी वास्तू जी उभी राहिली, तिथं मला प्रकाश शेठ धारीवाला त्यांनी सगळ्यांनी सांगितलं, दादा काही कोटी रुपये कमी पडतात, पाच का सात कोटी, आता आकडा मला माहिती नाही, आणि ते दिले तरच आमचं काम होतं. मी ताबडतोब तशा पद्धतीनं माझ्या परीनं प्रयत्न केला आणि मी उपकार केले नाही, मी माझी जबाबदारी पार पाडली आणि त्या पद्धतीनं निधी दिला आणि ती दिमागदार बिल्डिंग तिथं उभी राहिली. मित्रांनो, शेवटी इथली बाजारपेठ उत्तम पद्धतीनं चालली पाहिजे, त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचे अडचण त्या बाबतीमध्ये येता कामा नये. आणि म्हणून मी माऊलीला सांगितलं की माऊली, तू आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या सर्व वडीलधाऱ्यांना, तरुण सहकाऱ्यांना आणि माझ्या माय माऊलींना किंवा माझ्या लाडक्या बहिणींना विश्वासात घे आणि सगळ्यांनी मिळून एक चांगल्या प्रकारे खऱ्या अर्थाने समाजामध्ये चांगली प्रतिमा असणारे, क्वालिफाईड असणारे, उत्तम पद्धतीने उद्याचं काम करणारे असे उमेदवार द्या. त्याच्यामध्ये कुठल्याही परिस्थितीमध्ये त्यांचे चुकीचे व्यवसाय असता कामा नये.
मला मी पालकमंत्री म्हणून तुम्हाला सांगू इच्छितो की आपल्याला कायदा सुव्यवस्था चांगली ठेवायची. मी आपल्याला तुमच्या परिसरामध्ये येऊन सांगतोय, तुमच्या मोहल्ल्यामध्ये, तुमच्या शहरामध्ये येऊन सांगतोय, कुणी जर इथं कायदा हातात घेण्याचा प्रयत्न केला किंवा डिंगडॉंग करण्याचा प्रयत्न केला तर त्याला सोडणार नाही. तो किती कुणाच्याही मोठ्या बापाचा असो नाहीतर छोट्या बापाचा असो, तो आमच्या जवळचा असो किंवा लांबचा असो, आमच्याकडे सगळ्यांना न्याय समान. संविधान जसं सर्वांच्या करता आहे, जगातलं सर्वोत्कृष्ट संविधान हे आपल्याला बाबासाहेबांनी दिलेलं आहे. त्या पद्धतीनं इथं राजकीय हस्तक्षेप होणार नाही. कुणी जर दादागिरी केली, कारण काय झालं, ज्यावेळेस इंडस्ट्री वाढती, ज्यावेळेस नागरीकरण वाढतं, ज्यावेळेस बाहेरच्या राज्यातले पण लोक येतात, त्यांना आपल्या भागातली कायदा सुव्यवस्था काय ही माहिती नसतं आणि मग कधी कधी काही जण चुका करतात आणि त्याच्यातनं आपल्या राज्याची बदनामी होती, त्या परिसराची बदनामी होती, त्या भागातल्या लोकांच्या मध्ये दहशत निर्माण होती.
MaharashtraNama Live, बातमी विश्वासाची, सर्वसामान्यांच्या हक्काची.